अनेक जण आषाढी वारीत वारकऱ्यांची सेवा करायला जातात. यामध्ये त्यांच्या खाण्यापिण्याची सोय, पायाची मालिश, अगदी डॉक्टर नर्स सुद्धा त्यांना काय हवं नको ते बघायला वारीत उपस्थित असतात. पण आज एका आजीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. भर उन्हात डोक्यावर पदर घेऊन आजी वारी बघायला आल्या आहेत. एवढंच नाही तर रस्त्याच्या कडेला उभं राहून त्या वारकऱ्यांसाठी खास गोष्ट करताना दिसत आहेत, जी सोन्यापेक्षा लाख मोलाची आहे. आजी पिशवीत शेंगा भरून घेऊन आल्या, तसेच मुठभर शेंगा आजी वारीत चालणाऱ्या प्रत्येकाच्या हातात देताना दिसतेय. वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी प्रत्येक जण काही ना काही करण्याच्या प्रयत्नात असतो. आपण केलेली सेवा वारकऱ्यांकडून विठुरायांपर्यंत पोहोचावी हेच यामागचं उद्देश असतं. त्यामुळे आजी श्रीमंत नाही, तिच्याकडे पैसे नाही, पण तिच्याकडे मनाची श्रीमंती आहे. त्यामुळे आजी पिशवी भरून शेंगा घेऊन वारकऱ्यांसाठी आली आहे. तसेच प्रत्येक वारकरी सुद्धा रखुमाई आजीच्या रूपात आली असं समजून तिच्याकडून थांबून थांबून शेंगा घेताना दिसत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा video at Nikki's art by heart या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. माणूस पैशांनी नाही तर मनांनी श्रीमंत व्हावा असं कॅप्शन व्हिडिओला दिली आहे.